चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये जे झालं ते संपूर्ण देशानं पाहिलं. तिथला निवडणूक निर्णय अधिकारी, पीठासीन अधिकारी हा किती पक्षपातीपणाने वागला हे सगळ्यांना दिसतंय. CCTV footage आहे आणि ज्यावेळी हे CCTV footage हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी पाहिलं त्यावेळी त्यांनाही धक्का बसला आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या देशामध्ये लोकशाहीची थट्टा चालू आहे, लोकशाहीची हत्या आहे ही आणि या माणसावर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतली. आज देशामध्ये काय कशा पद्धतीने निवडणुका चालतात याचं हे उदाहरण आहे आणि आज देशात सत्तेत असणारी लोक कोणत्या स्तराला जाऊ शकतात हेही आता देशाला कळायला लागले आणि म्हणून या देशात सुप्रीम कोर्टाने जी भूमिका घेतली यांना योग्य ते प्रायश्चित्त झालं पाहिजे. पण या निवडणुकीच्या निमित्तानं देशातल्या पुढं होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांच्या बाबतीतही सुप्रीम कोर्ट ठामपणाने चांगली भूमिका घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.